लोकसभा निवडणुकीत हाय व्होल्टेज लढत Madha lok sabha मतदारसंघात झाली आहे. भाजपाचे रणजितसिंह नाईक निंबाळकर त्यांच्या विरोधात धैर्यशील मोहिते पाटील यांनी दंड थोपटले होते. या दोघांच्या लढतीत कोण विजयी होणार याचा अंदाज एक्झिट पोलमध्ये वर्तवला गेला आहे. TV9 Polstrat exit पोलनुसार धैर्यशील मोहिते पाटील विजयी होत असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. जर हा अंदाज 4 जूनला खरा ठरला तर भाजपाला मोहिते पाटील यांना डावलल्याची मोठी किंमत मोजावी लागली असं म्हणावं लागेल. TV9च्या पोलस्ट्रीट एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात महायुतीला 22 जागा आणि महाविकास आघाडीला 25 जागा मिळणार असल्याचं वर्तवण्यात येत आहे. या एक्झिट पोलच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात धक्कादायक निकाल लागणार आहे. बीडच्या जागेवर पंकजा मुंडे तर परभणीच्या जागेवर ठाकरे गटाचे संजय जाधव हे विजयी होत आहेत. तर सांगलीच्या जागेवर काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील विजयी होण्याचा अंदाज या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आला आहे. अजित पवार गटाला या एक्झिट पोलनुसार अवघी एक जागा मिळाल्याचा अंदाज आहे. त्यातही पोलनुसार बारामतीच्या जागेवर सुप्रिया सुळे आघाडीवर असल्याचा अंदाज असल्यानं ती एक जागा कोणती याची उत्सुकता आता असणार आहे.